नमस्कार, जय मल्हार, जय संत बाळूमामा. आपण हा व्हिडिओ पाहत आहात राधाई प्युअर गावरान गावठी कोंबडी फार्म, जिल्हा धुळे. मित्रांनो, आजकालच्या तुम्ही शेअर बाजारवर जर तुमचं लक्ष असेल तर संपूर्ण जगात मंदी येण्याची दाट शक्यता आहे आणि त्या मंदीमुळे बऱ्याचशा नवतरुण सुशिक्षित वर्गाची, नोकर वर्गांच्या नोकऱ्या जाण्याची संभावना आहे. मग तुम्ही जर नोकरीच्या शोधात असाल तर नोकरी मिळणार नाही, परंतु नोकरीपेक्षा दोन पैसे जास्त मिळतील असा हा उद्योगधंदा आहे. तर नोकरीच्या शोधात न राहता जर तुम्ही प्युअर गावरान गावठी कोंबडी करण्याचा प्लॅन करत असाल तर येणाऱ्या काळात आपण प्युअर गावरान गावठी कोंबडी फार्म ह्या कोंबडीवर जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना रोजगार कसा मिळावा याच्यावर आपण 10 व्हिडिओची एक सिरीज तयार करणार आहोत. आणि त्या सिरीजमध्ये कोणाची फसवणूक कोणी करणार नाही, सर्वांना रोजगार मिळेल, दोन पैसे कमावून सनी आपल्या परिवाराचा व आपला उदरनिर्वाह करतील. आणि सर्वांना ह्या 10 व्हिडिओपासनं नक्कीच 101% फायदा होईल आणि स्वतःचा उद्योग स्वतः मालक स्वतः नोकर, जास्त काही इन्व्हेस्टमेंट नाही, जास्त काही खर्च नाही आणि हा धंदा सक्सेसफुली चालेल याच्याकरता आपण खास टिप्स देणार आहोत. आणि जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचावा याच्याकरता प्रत्येकाने हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. हा व्हिडिओ शेअर करण्याचं किंवा लाईक करण्याचं किंवा कमेंट करण्याचं जास्त व्ह्यूज मिळावे म्हणून सनी किंवा पैसे कमावे ह्या व्हिडिओपासनं हा आमचा प्रयत्न नाही. आमचा प्रयत्न हा आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ गेला तर जास्तीत जास्त आपल्या बांधवांना उद्योगधंद्यात आणून सनी स्वयंरोजगार कसा उपलब्ध करून द्यावा याच्याकरता ही 10 व्हिडिओची मी एक सिरीज तयार करणार आहे. प्रत्येक रविवारी, महिन्याचा प्रत्येक रविवार, महिन्याला 4 रविवार असतात, प्रत्येक रविवारी एक व्हिडिओ तयार होईल आणि त्याच्यावर प्रत्येक व्हिडिओमध्ये 10 विषयांवर 10 10 व्हिडिओ असतील.
आज तुम्ही म्हणाल की हा व्हिडिओ तयार करून सनी किंवा हा व्हिडिओ पाहून सनी आमच्याकडे जागा नाही. सर्व सोल्युशनचं एकच उत्तर असेल आणि आपण जो फार्म चालवत आहोत हा कुठलाही कॉकरेल किंवा बॉयलर, वनराज, गिरिराज या डुप्लिकेट गावरान कोंबडीचा नाही. ही शुद्ध आपल्या गावा खेड्यात जी कोंबडी पालन होते, स्वतःचं अन्न स्वतः शोधते आणि स्वतःचा उदरनिर्वाह स्वतः करते. याला मग ब्रूडिंग सेंटरची गरज नाही, काहीच नाही. हे सर्व सविस्तर चर्चा आपण येणाऱ्या 10 व्हिडिओची जी सिरीज आहे त्याच्यामध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. जर कोणाला काही प्रश्न असतील, कोणाला काही माहिती हवी असेल तर नक्कीच कमेंट करा. तुमच्या कमेंटला नक्कीच उत्तर देण्यात येईल आणि जरी उत्तर नाही देण्यात आलं तर व्हिडिओमध्ये तुमच्या कमेंटचा संदर्भ घेऊन सनी त्या विषयावरही चर्चा करण्यात येईल. म्हणून जास्तीत जास्त बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा या कारणास्तव सर्वांनी शेअर करा, कमेंट करा, लाईक करा अशी मी सर्वांना हात जोडून विनंती करतो. पुनश्च सांगू इच्छितो की हा व्हिडिओ शेअर केल्याने किंवा व्ह्यूज मिळावा आणि व्ह्यूज मिळाल्यानंतर आम्हाला याच्यापासून पैसे मिळावा हा आमचा उद्देश नाही. आमचा निर्मळ आणि स्वच्छ उद्देश आहे की जास्तीत जास्त सुशिक्षित नोकर वर्गापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा आणि छोटं का होईना पण आपल्या राज्याचे आपण मालक व्हा आणि स्वयं घोषित आपण आपल्या उद्योगाला चालना द्या आणि दोन पैसे कसे उपलब्ध करून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करता येईल आणि आपली जिंदगी आपण कशी सुख व समृद्धीने भरून टाकू याच्याकरता हा सर्व 10 व्हिडिओची सिरीज असेल. म्हणून सर्वांनी जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. लवकरच भेटू आपण रविवारी आणि विषय असतील कोंबडी पालनच का करावा एक, दुसरं छोटे बच्चे घेऊन सनी धंदा करावा का मोठी कोंबडी घेऊन सनी धंदा करावा, विषय 2, ब्रूडिंग सेंटर कसा असावा का ब्रूडिंग सेंटर नसावा, 3, 4 कोंबडींवर कोणकोणते आजार येतात आणि त्यांना कुठली कुठली लसीकरण करण्यात यावी, विषय नंबर 5 की कोंबडीला कुठलं अन्नद्रव्य, कुठलं खाद्य द्यावा आणि किती वेळेस द्यावा.
विषय 6, किती कोंबड्यांमागं किती कोंबडे असावेत. विषय 7, अंडे मशीनवर उबवावे की कोंबडी खाली ठेवून उबवावे. विषय 9, अंड, मांस आणि दूध हा जो विषय आहे हा जीवनावश्यक वस्तूमध्ये येतो, म्हणून याच्यावर एक व्हिडिओ बनवणार आहेत. विषय नंबर 9, कोंबडीने काढल्यानंतर, कोंबडीने बच्चे काढल्यानंतर त्यांना किती टेम्परेचर असावं किंवा किती टेम्परेचरमध्ये ठेवावे. आणि विषय 10 की कोंबडीसाठी पोल्ट्री प्युअर गाव.